इचलकरंजी येथील मराठा हॅकर्स यांच्या वतीनं आयोजित केलेल्या पन्हाळा ते पावनखिंड या पदभ्रमंती मोहिमेत शिरोळातील शिवभक्तांनी सहभाग घेऊन छत्रपती शिवाजी महाराज आणि बाजीप्रभू देशपांडे यांच्या शौर्यगाथेचा चित्तथरारक प्रवास अनुभवला. पन्हाळा येथे बाजीप्रभू देशपांडे यांच्या पुतळ्याचं दर्शन घेऊन या पदभ्रमंतीला सुरुवात झाली. छत्रपती शिवाजी महाराज आणि बाजीप्रभू देशपांडे यांनी पन्हाळ्याचा वेढा तोडून ज्या मार्गाने विशाळगडाकडे प्रयाण केलं त्या मार्गावरून ही पदभ्रमंती मार्गस्थ झाली. दोन दिवसाच्या खडतर आणि भर पावसात सुरू असलेल्या या पदभ्रमंतीमुळे सहभागी शिवभक्तांचा उत्साह संचारला. जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय, बाजीप्रभू देशपांडे यांचा विजय असो अशा घोषणा देत शिवगीत गात ही मोहीम पुढे जात होती. शिरोळातील शशिकांत गंगधर, सतीश राजमाने, अजय माने देशमुख, तुकाराम पाटील भैया, चंद्रकांत भाट, शक्तिजित गुरव, अनिल महाजन, सचिन माळी, महेश माने, अजित माने गावडे, रणजित भंडारी, विराज माने देशमुख, सुनील कदम, सुहास तांबवेकर, दीपक शिंदे, अनिल बनकर, रोहित चौगुले, श्रीत मगदूम, सौ मनीषा कुंभार, सौ डॉक्टर पायल माने यांनी या पदभ्रमंतीमध्ये सहभाग घेत छत्रपती शिवाजी महाराज आणि बाजीप्रभू देशपांडे यांच्या शौर्याला शौर्याचा इतिहास जाणून घेत युद्धभूमीत वीरगती प्राप्त झालेले बाजीप्रभू देशपांडे, वीर शिवा काशीद सर्व मावळ्यांना आदरांजली वाहत मानाचा मुजरा केला. बाजीप्रभू देशपांडे यांच्या स्मृतीस्थळाला भेट देऊन त्यांच्या समाधीचं दर्शन घेऊन या या पदभ्रमंतीची पदभ्रमंती मोहिमेची सांगता झाली. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.